नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातमी विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल बघतच असेल की आमदार महेंद्र दळवी यांच्या अलिबागच्या तालुका महिला संघटिका स्मिता चव्हाण यांना राजीनामा दिल्याने आमदार महेंद्र दळवी यांना धक्का तर बसलाच आहे, परंतु त्याची झळ ही आगामी निवडणुकीत महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना सुद्धा बसू शकते. तर मित्रांनो, मी अशा पद्धतीने टायटल का दिलेलं आहे, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की कालच कृषीवरच्या न्यूज पोर्टलवर एक बातमी आलेली होती आणि ती बातमी अलिबाग तालुका महिला संघटिका स्मिता चव्हाण यांनी राजीनामा दिल्याची आलेली होती आणि त्यांनी त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे स्मिता चव्हाण यांनी की वैयक्तिक कारणाने पक्षासाठी काम करत नसल्याने मी राजीनामा देत आहे. मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की एखाद्या पक्षाचा पदाधिकारी राजीनामा देतो त्यावेळेला तो अशाच पद्धतीची कारणे ही नेहमी देत असतो. परंतु तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की येणाऱ्या कार्यकाळामध्ये ज्या लोकसभेच्या निवडणुका आहेत त्या लोकसभेच्या निवडणुकांच्या समोर अशा पद्धतीने आमदार महेंद्र दळवी यांचे मोठे पदाधिकारी जर काही राजीनामा देत असतील तर त्याचे पडसाद हे निवडणुकीवर सुद्धा उमटणार, हे ह्याच्यामध्ये तिल मात्रही शंका नाही. त्याचप्रमाणे कृषीमध्ये असं म्हटलेलं आहे की आमदार महेंद्र दळवी हे त्यांच्या महिला पदाधिकाऱ्यांना सांभाळू शकत नाही, तर महिला ज्या आहेत अलिबाग मुरुड मतदारसंघातील त्यांना काय सांभाळणार. म्हणजे मित्रांनो, आपल्याला आपण समजू शकतो की अशा पद्धतीने महिला संघटिका राजीनामा दिल्याच्या नंतर त्याचे पडसाद हे निवडणुकांमध्ये कशा पद्धतीने उमटू शकतात. तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की एखादा पक्ष एखाद्याला पदाधिकारी म्हणून घोषित करत असतो त्यावेळी निश्चितच त्या पदाधिकाऱ्याकडे त्या पक्षासाठी मतदार खेचून आणण्याची क्षमता असते, म्हणूनच त्या पक्षाचा सर्वोत्तम नेता त्याला पदाधिकारी म्हणून घोषित करत असतो. आता तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की महायुतीमधून सध्या सुनील तटकरे यांचं नाव लोकसभा रायगडसाठी चर्चेत आहे आणि त्यांचं नाव चर्चेत असताना तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की भाजपचे धैर्यशील दादा पाटील हे सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीच्या उमेदवारीसाठी इच्छुक होते. त्यांनी कार्यकर्ता मेळावा म्हणून त्यांची इच्छा उघड उघडपणे बोलून दाखवली होती आणि त्यांचा जरा आवाज कमी झाल्याच्या नंतर लगेचच शिंदे गटातून सुद्धा राजू साबळे आणि मानगावचे नेते मला उमेदवारी पाहिजे कारण की आमचे 3 आमदार आहेत अशी एक पत्रकार परिषद घेऊन घोषणा केली होती. त्याच्यानंतर 2 दिवसांनी लगेचच भरतशेठ गोगावले महाडचे आमदार यांचे सुपुत्र विकास गोगावले हे सुद्धा भावी खासदार असू शकतात अशा पद्धतीचे सोशल मीडियावर बॅनर झळकले, पेपरमध्ये बातम्या आल्या. तर मित्रांनो, सध्या तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की रायगडच्या महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गट, त्याच्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजप हे 3 पक्ष मोठे पक्ष एकत्र निवडणूक लढवणार आहेत. परंतु असं असताना आपल्याला अंतर्गत विरोध हे तटकरे यांना सोसावे लागणार आहे. त्याच्यातच अशा पद्धतीने अलिबाग मुरुड मतदारसंघातील आमदार महेंद्र दळवी यांच्या पदाधिकारी राजीनामा देत असतील तर येणाऱ्या निवडणूक कालामध्ये त्याचे पडसाद हे निश्चितच सुनील तटकरे यांना सुद्धा भोगावे लागणार आहे. कारण का एखादा महिला पदाधिकारी किंवा पदाधिकारी नाराज होऊन दुसऱ्या नाराज होतो त्यावेळी तर तो एक पक्ष सोडतो, पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जातो आणि तो दुसऱ्या पक्षात गेल्यानंतर त्याच्याकडे असलेले काही ठराविक मतं निश्चितच ते दुसऱ्या पक्षाला मिळत असतात. याच्यामध्ये तुम्हाला काही सांगायची मला आवश्यकता वाटत नाही. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मला जास्त काही सांगायची आवश्यकता वाटत नाही, परंतु अशाच पद्धतीचं काही गोष्टी चालू राहिल्या. मागच कृषीच्या बातमीनुसार काही जिल्हा पदाधिकारी होते, महिला पदाधिकारी, त्यांनी सुद्धा राजीनामा दिलेला आहे. अशा पद्धतीने महिला जर का राजीनामा द्यायला लागल्या, दोन दोन महिला मोठ्या पदाधिकारी राजीनामा द्यायला लागल्या तर निश्चितच आमदार महेंद्र दळवी यांना याबाबतीत आत्मचिंतन करावं लागेल. कारण की लोकसभेच्या निवडणुका गेल्यानंतर लगेच विधानसभेच्या निवडणुका येतात आणि मला वाटतं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांचे कट्टर प्रतिस्पर्धी विरोधक कदाचित महिलाच असू शकते आणि अशा पद्धतीच्या जर काही महिला या आमदार महेंद्र दळवी यांच्यापासून लांब व्हायला लागल्या तर त्याचा फायदा त्या आमदार महेंद्र दळवी यांच्या विरोधात भविष्यात ज्या कोणी उमेदवार महिला उमेदवार असतील त्यांना होईल. कारण का आपल्याला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की बंगालच्या मुख्यमंत्री या ममता बॅनर्जी आहेत आणि तिथले जे मतदार आहेत ते भरपूर प्रमाणात स्त्रिया मतदार ह्या ममता बॅनर्जीच्या पाठीमागे कित्येक वर्ष आहेत. त्याच्यामुळे ममता बॅनर्जी यांना भारतीय जनता पार्टी पक्षाला सुद्धा हरवता येत नाही. त्याच्यामुळे महिलांना कधीही समजू नये. आपल्या शास्त्रांमध्ये, लेखांमध्ये महिलांनी काय काय केलेलं आहे, काय काय घडवलेलं आहे, <coughs> राणी लक्ष्मीबाई असतील, झाशीची राणी असतील, तर अशा पद्धतीच्या मोठमोठ्या महिलांनी इतिहासामध्ये आपली नावं नमूद केलेली आहेत. त्याच्यामुळे महिला पदाधिकाऱ्यांची नाराजगी ही जर काय आमदार महेंद्र दळवी यांना दूर करता आली नाही तर त्याच्यासाठी ही निश्चितच धोक्याची घंटा असणार आहे. आणि तसेच अशाच पद्धतीने जर काय नकारात्मक वातावरण निर्मिती लोकसभेच्या अगोदर ही अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये निर्माण व्हायला लागली, कारण का पक्षापक्षामध्ये जर पक्षातील अंतर्गत पदाधिकाऱ्यांचे जर पटत नसेल तर येणाऱ्या कार्यकालामध्ये जे मतदार आहेत त्यांना जे कोणी असे नाराज पदाधिकारी ज्यावेळेला राजीनामा देतात त्यावेळेला मतदारांनाच कशा पद्धतीने आमदार महेंद्र दळवी सांभाळू शकतात अशी संभ्रमाची परिस्थिती ही नागरिकांमध्ये, मतदारांमध्ये निर्माण होत असते. मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ बनवला जेणेकरून अशा पद्धतीच्या अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये काही राजकीय घडामोडी घडत आहेत. त्या घडामोडी घडत असताना त्यांची A to Z माहिती, A to Z update ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीच आपण AG मीडियाच्या माध्यमातून सध्या काम करत आहोत. तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, म्हणून एक ही इन्फॉर्मेटिव्ह माहिती तुमच्यासाठी बनवली. ह्याच्यामध्ये मला जास्त सांगायची काय आवश्यकता वाटत नाही मित्रांनो. इथेच थांबतो. जर का मला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.